मुख्याध्यापक विजय गोविंदवाड यांना सेवापूर्ती सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी मंत्री डी पी सावंत यांनी दिल्या शुभेच्छा. श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड संचलित भाऊराव चव्हाण माध्यमिक शाळा, देगाव येळेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील मुख्याध्यापक विजय लक्ष्मणराव गोविंदवाड हे तब्बल बत्तीस वर्षांची प्रदीर्घ सेवा देऊन वयोमानानुसार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांना माजी मंत्री डी पी सावंत यांनी सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. विजय गोविंदवाड यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन हे भाऊराव चव्हाण माध्यमिक शाळा, देगाव येळेगाव या ठिकाणी करण्यात आले होते. विजय गोविंदवाड हे अभ्यासू, कष्टाळू, कर्तव्यदक्ष, विद्यार्थीप्रिय व मनमिळाऊ म्हणून सर्वांना परिचित होते. या सेवापूर्ती सोहळ्याला श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सचिव डी पी सावंत, प्रमुख पाहुणे म्हणून भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे चेअरमन गणपतरावजी तिडके, श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे कोषाध्यक्ष उदयरावजी निंबाळकर, श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव डॉक्टर रावसाहेब शेंदारकर, श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सभासद पांडुरंगरावजी पावडे, श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सभासद नरेंद्रदादा चव्हाण यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय समितीचे अध्यक्ष जे बी मदने, उपाध्यक्ष शंकर जाधव, शालेय समितीचे कोषाध्यक्ष विजय रणभीडकर, शालेय व्यवस्थापन समितीचे सचिव जी एम भुसे, के टी जनकवाडे, सौ ए ए राऊतवाड, सौ A R Mungal, B L Hambarde, S W Waghmare, P M Bhosale यांनी यावेळी परिश्रम घेतले. सेवापूर्ती सत्कार सोहळ्यानिमित्त मुख्याध्यापक विजय गोविंदवाड यांना शिक्षक, नातेवाईक, मित्रमंडळी तसेच विद्यार्थी यांनी शुभेच्छा दिल्या.
शारदा भवन शिक्षण संस्थेच्या भाऊराव चव्हाण अ, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री गोविंदवाड सर आज अ, प्रदीर्घ काळानंतर सर्व्हिस करून आज रिटायर होत आहेत. खरं म्हणजे शारदा भवनचे अ, अनेक लोक अनेक वेळेला रिटायर होतात, परंतु गोविंदवाड सर अ, एक खरोखरच एक व्यक्तिमत्व असं लक्षात राहण्यासारखं आहे की शांत, संयमी, उपक्रमशील असे मुख्याध्यापक. जवळजवळ महात्मा फुले अ, शाळेमध्ये, जी शारदा भवनची सगळ्यात मोठी मोठं युनिट आहे, तिथं त्यांनी सव्वीस वर्ष अतिशय चांगलं सर्व्हिस केली, शिक्षण शिक्षणाचं काम केलं आणि नंतर ते भाऊराव चव्हाणला मुख्याध्यापक म्हणून प्रमोशनवर गेले. तिकडे सुद्धा त्यांनी ग्रामीण भागात सुद्धा अतिशय चांगलं काम अ, शाळेवर केलं.
दहावीचा रिझल्ट अतिशय चांगला त्या शाळेचा पण ग्रामीण भागात असून सुद्धा अतिशय चांगला रिझल्ट त्यांनी आणला. आणि शिक्षणाप्रती प्रती त्यांचं जे एक डेडिकेशन आहे ते मी अनुभवलेलं आहे. आणि विद्यार्थी प्रिय आणि सगळ्या शिक्षकांमध्ये प्रिय असे मुख्याध्यापक म्हणून त्यांनी आपलं नाव कमावलं. शारदा भवनतर्फे, शारदा भवनचा सचिव या नात्याने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यातला शिक्षक असाच जागृत राहावा यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. की त्यांना बोललो, काय करणार आहात तुम्ही आता रिटायरमेंटनंतर? ते म्हणाले, मी विद्यार्थ्यांना एम पी एस सी साठी मी गाईड करणार आहे. म्हणजे हा खरा हाडामासाचा शिक्षक आहे की जो रिटायरमेंटनंतर सुद्धा विद्यार्थ्यांचीच काळजी करत करत आहे. आणि त्यामुळे असे शिक्षक आज आमच्या संचातून बाहेर निघत आहेत. ही प्रोसेस आहे, वयोमानाप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे रिटायर व्हावं लागतं, परंतु त्यांनी असंच शिक्षण शैक्षणिक कार्य त्यांचं जे आहे चांगल्या तऱ्हेने चालू ठेवावं. सांगायचं वेगळं गरज नाही की शारदा भवन शिक्षण संस्था त्यांना जेव्हा लागेल तेव्हा त्यांच्या मदतीस आम्ही राहू, पण त्यांनी चांगलं शैक्षणिक.